पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं नाही. पोलीसचे आठ दहा अधिकारी आज असीमच्या घरी आले, त्यांनी आम्हाला चार तास बसवून ठेवलं, जाऊया जाऊया सांग. आणि खाली पन्नास पोलीस होते, पन्नास. त्यांनी चार तास बसवलं, साडेतीन पासून साडेसात पर्यंत. दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला, घेऊन चला. नाही पण ते भाजपवाले आहेत अमुक. भाजपवाल्यांना अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे होतं? पोलिसांनी. माझं म्हणणं भाजप आणि पोलिसांचं संगनमतच आहे. याचं कारण पत्रक जेव्हा भाजपच्या शहर अध्यक्षांनी काढलं तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं या सभेला पोलीस परमिशन देतील तर आम्ही सभा लावू. पोलिसांचं काम होतं सभेच्या आधी त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करणं, जे पोलिसांनी केलं नाही. माझं म्हणणं या हल्ल्यामधला पोलीसही तेवढेच जबाबदार आहेत, कारण त्यांचं बीजेपीशी मिलीभगत आहे, हे लक्षात घ्या. हा गंभीर आरोप आहे. आणि आज आमच्यावर हल्ले केले. आम्ही काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही निर्भय बलूचे कार्यकर्ते आणि मी तर पत्रकार आहे. माझं असं म्हणणं आहे, मी रोज माझ्या व्हिडिओमधून ज्या यांच्यावर टीका करतो त्याचा बदला घेण्याचा यांनी प्रयत्न केला. आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये पत्रकार आणि कार्यकर्ते सुरक्षित नाहीत. भाजपला आज हे दाखवायचं होतं की आम्ही निर्भय बलोचच्या कार्यकर्त्यांना हल्ला करून आमची दहशत, भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे.
सर, गाडीच्या गाडीच्या.
एक.